नमस्कार नमस्कार मित्रांनो, माझ्या दादा वहिनीनो आणि मित्रमंडळींनो, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Hello Santosh sir, most welcome. कसे आहात? Okay, thank you very much like done केल्याबद्दल धन्यवाद. जरा बाहेर आली होती कामासाठी, तिथेच लाईव्ह घ्यायला चालू केले. एका कामासाठी बाहेर आले होते. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं? मोस्ट welcome. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. अच्छा, काय जेवण केलं आज? मेरा तो फास्ट है भाई, अभी तक नहीं खाना खाया मैंने. आता मी माझ्या बहिणीकडे जातीये. सी किती सुंदर फुलं. मटकीची भाजी. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. शी, काय पडलं इथे?
माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे फ्रेंड्स तुम्हा सगळ्यांचं. माझ्या Lilu Official चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस येतोय पाऊस, बारिश आ रहा है बारिश. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स करा फ्रेंड्स, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मंगळवार आहे, गणपती बाप्पाचा दिवस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोस्ट welcome माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाया ताईकडे, हो बायाकडे चालली आहे मी आता. पाऊस थोडा थोडा आलेला वाटला, पण काय नुसतेच थेंब पडले आणि गेला. कौन है भाई तीनों जन? कमेंट्स करो यार, कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. हॅलो यूट्यूबर, मोस्ट welcome. कैसे हो भाई?
माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे फ्रेंड्स. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दुपारीचं ऊन असणार. हो, आहे ना ऊन. थोडंसं ऊन आहे, पण काय करणार, उन्हात काम काम माझं याच टायमिंगला आहे ना, त्याच्यामुळे. काम माझं याच टायमिंगला आहे ना. आज माझं नाही नाही मार्केटमध्ये नाही, माझं काम होतं एकीकडे. <coughs> तिथे आले होते मी. एका ठिकाणी काम होतं तिथे आलेले आणि तिकडचं हे सगळं लोकेशन आहे. मार्केट में नहीं भाई, मार्केट में नहीं. हे दुपारचं जेवण करतायत. <laughs> कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यहाँ पे बंद है, यहाँ पे बंद है. हे कारंजा बंद आहे. अरे यार, कोई भी हो. <laughs> तू बस तिथे. मी कश मी नाही बसत आता, कारण का सांगू का, खूप ऍक्च्युली ना अ, इकडे रश आहे आणि आणि कबूतर्स पण भरपूर आहेत, मी दाखवते हा. कबूतर पण खूप छान आहेत, जे मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण बघणार आहोत आता. पण माझी वाट चुकेल की मग. <laughs> मेरे को इधर से जाने का है तो उधर से जाना पडेगा. मी नाही बसत हो संतोष सर, मला ना कंटाळा आलाय ऍक्च्युली बसायला. थांबा, मी कबूतर दाखवतो, आता इथे आलीच आहे.
मी आता पुढे नाही जात, इथूनच झूम करून दाखवते. कबूतर, खूप सारे कबूतर. Hello hello Shailesh, most welcome माझ्या लाईव्ह मध्ये. हे बघा कबूतर किती छान छान. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तिकडे जे आहेत ना ते मस्तपैकी कबूतर आहेत, कबूतर. नुसतं काय बघतीस, त्याला काहीतरी खायला दे. आता नाही, मी नेक्स्ट टाइम देईन, कारण आता मी दा- जाम दमलोय. खायला ऑलरेडी भरपूर पडलेलं आहे त्यांच्याकडे. बहुत सारा खाना पड़ा हुआ है. उगाच वेस्ट कशाला घालू. ओए बच्चे, क्यों रो रहा है भाई? चिंटू, काहे रो रहे हो? लय भारी दिसतंय. हे बघा. इधर भी है, इधर भी है, देखो. ही फुलं छानपैकी. चला जाऊया पुढे. याद किया दिल ने कहाँ हो तुम, झूमती बहार है कहाँ हो तुम, प्यार से पुकार लो जहाँ हो तुम, प्यार से पुकार लो जहाँ. याद किया दिल ने कहाँ हो तुम, याद किया दिल ने कहा है, प्यार से पुकार लो जहाँ हो तुम, प्यार से. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ये मेरा बस स्टॉप है, लेकिन अब वो बस तो नहीं आने वाली है जो मुझे चाहिए, वो बस तो जल्दी नहीं आने वाली है. पूछती हूँ, वेट. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे गेले बाई सर्व? बोला की संतोष सर, बोला. <laughs> कोणी बोलतच नाहीये. बसमध्ये नाही, बसमध्ये नाही हो. आता ती बस एक एक तास आणि एक अ, एक तास दहा मिनिटांनी येणार, जी बस मला पाहिजे ती.
Hello Akanksha ma'am, most welcome. कैसी हो? गाते यस. ये क्या लिख रहे हैं भाई शैलेश भाई? लीलू आज भी आपको. ओए शैलेश भाई, क्या यार, कोई समझेगा क्या है? अच्छा, like, okay, thank you for like done. तुझ्याकडे एवढं बोलायला असते की कोणी बोलणारच नाहीये. <laughs> अ, काय पणा काय बोलायला असतं माझ्याकडे, बोला की. आता तुमच्याशी बोलल्याशिवाय कसं होणार? बोलो बोलो, कुछ तो बोलो. <laughs> कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, तुमचं जेवण झालं का? व्याती सर, तुमचं जेवण झालं? ते संतोष सर कुठे गेले? संतोष सर, तुम्ही पण बोला की असाल तर. क्यों भाग जाते यार? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुझी बॅटरी <laughs> काय बोलताय? अच्छा, ओके. क्या पता भाई, जेवण कशाचं यार. <laughs> बॅटरी डाऊन. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला की काहीतरी छान छान. काय बोलू म्हणजे बोला काहीतरी मस्त पैकी. आता मी घरी पोहोचेपर्यंत स- संतोष सर आणि व्याती सर, तुम्ही काय ना काय बोलायचंय. मधून जायचं नाही, अजिबात जायचं नाही मधून. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. <laughs> बोलून बोलून थकलात का? अरे, वैसे मेरे से बोलने वाले जल्दी थक ही जाते हैं भाई. आदेश आदेश बाबाजी आदेश. <laughs> बाबाजी मोस्ट welcome. लाईव्हला लाईक करा. हमारे यहाँ आज बारिश हो रही है भाई. आज मैं अपनी दीदी के पास जा रही हूँ चेंबूर, तो अब यहाँ पे बारिश हो रही है.
अलख निरंजन, अलख निरंजन. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. हरिओम हरिओम. तुमच्या सगळ्यांचं जेवण झालं का?
समजलं ना? त्या मग साहेबांना शिव पण फोन करा.
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. अरे बीच में आ गई है. हा, तिकडे जा ना, मध्ये मध्ये नुसता. हो, आम्हाला माहित होतं की पाऊस येणार आहे. अच्छा अच्छा, ओके. अ, बोला काहीतरी संतोष सर, बोला काहीतरी, गाणं सांगा एक, गाणं म्हणा एक, काहीतरी तुमचा अनुभव सांगा छान छान.
साहेबांनी
तर तो क्या मैं बोलू क्या मैं बोलू बोलाल तर कसं होईल हो?
हा.
ए क्या बोलती तू. <laughs> कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तेव्हा तर हाताला बोलतो ना.
पाऊस आहे? हो ना, आहे पाऊस. हे आहे आहे बघा पाऊस. क्या ही बोलू मैं यार, एक बहुत कुछ है भाई बोलने के जैसा, कुछ बोलोगे तो. राम राम दादा, राम राम ज्ञानेश्वर दादा, नाशिक, ओके. कसे आहात दादा? खूप दिवसांनी माझ्या लाईफ मध्ये आलात. लाईक करा. हरिओम हरिओम. अं, दादा, मी माझ्या बहिणीकडे निघाली आज चेंबूरला. लाईक केलं. ओके ओके ज्ञानेश्वर दादा, ओके. बघ, जेवढे लोक गेले ते लोक काय म्हणतात की आम्ही काय बोलावं. <laughs> आता तो तुमचा प्रश्न आहे, बोला की काहीतरी. पाऊस आहे हो संतोष सर, हे बघा पाऊस आहे. आहे आहे पाऊस आहे, हे बघा. पण मी छत्री आणलेली नाही हो, पाऊस असला तरी. हरिओम हरिओम, सीताराम सीताराम. <laughs> हाताची घडी तोंडावर बोट. <laughs> नका हो, आता जोपर्यंत मी घरी पोहोचत नाही तोपर्यंत हाताची घडी तोंडावर बोट नाही. तोंडावरचा बोट काढून टाकायचंय. नारायण नारायण. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कितना भेजा करवा।
भोजन ग्रहण केले नाही कारण माझा उपवास आहे आदेश दादा.
बाबाजी मेरा उपवास है, उपवास. <laughs> कशाला कोमात जाईल? काय मेनू? अहो बाबाजी, माझा उपवास आहे आज. कसला मेनू? अभी तक उपवास छोडा नहीं भाई. ताईकडे जाऊन सोडणार आहे उपवास. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं जेवण झालं का? पाच number like. Okay okay. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे गेले संतोष सर? युट्यूबवर जाऊ नका आज, फक्त पोहोचेपर्यंत. ओके. युट्यूबवर माझ्याशी फक्त गप्पा मारायच्या मला आज. घर पे पोहोचेपर्यंत सगळ्यांनी फक्त गप्पा मारायच्या. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरिओम हरिओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाऊस बहुत जोर से आ रहा है भाई. पाऊस खाऊन थकल्यावर उपवास करतेस तू? असं तुम्हाला वाटतं की मी खाऊन खाऊन, कळलं का? असं तुम्हाला वाटतं ते आज मैं आता घरी जाऊन बघू ताईने काय केलं. तुमचं झालं का जेवण? तीन चार व्हिडिओ बघितले मी तर. <laughs> हो, खाताना काढला व्हिडिओ. कुछ तो धमाल तो चाहिए. धमाल थोडीफार पाहिजेच असते की. पाऊस आला, वारा आला, पान लागली नाचू, थेंब टपोरी गोरी गोरी, क्षणभर गारा. पाऊस आला, वारा आला, पान लागली नाचू. तू कर उपास की सांगतो उपाशी. काय काय कळलं नाही, काय म्हणताय?
काय समज नाही लोक काय म्हणतात. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम. अच्छा अच्छा, बर बर, ठीक आहे ठीक आहे. काय नाही, आराम करतोय. <laughs> संतोष सर, लेट करण तुम्हीच आहात. खरं तर मला तुम्ही लेट करण म्हणता, पण खरं तर तुम्हीच लेट करण. मी विचारलं कधी आणि उत्तर कधी देताय. <laughs> तू कर उपास, मी राहतो उपाशी. अच्छा अच्छा, ओके ओके भाई, ओके. बरं बरं, ओके. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खाईन तर तुपाशी, नाही तर राहीन उपाशी. घ्या. हा, बॉस आलेले आहेत बॉस. <laughs> शिर्के कुठे गेले भाई? हमारे शिर्के कहाँ गए? शिर्क्यांचा बॉस आलेला आहे का? पाऊस खूप लागतोय पाऊस. मी माझ्या दोन नंबर ताईकडे चाललेली आहे. सकाळी कॉफी आणि नाश्ता झालाय. अच्छा अच्छा, बर बर, ओके ओके. पाणी बघा पाणी. <laughs> पावसाचं पाणी. इतना जोर से बारिश हो रहा है भाई यहाँ पे. हॅलो अध्यक्ष दादा. अरे दे रे देवा, एवढे पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. काय पुढे काय? जाऊ दे, एवढंच येतं, जिकडे तिकडे पाणीच पाणी. मी बायाकडे चाललो आहे, बायाकडे. तंटामुक्ती अध्यक्ष दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करा दादा. मुंबईला पाऊस लागतोय. हो हो, पाऊस लागतोय मुंबईला. पाऊस लागतोय पाऊस. मुंबई पाऊस नगरी हो गई है अभी. <laughs> कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम हरिओम, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अरे ये रिक्षा में तो कूद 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 के जाना पड़ता है यार. <laughs> मी लाईक केले. ओके अध्यक्ष दादा, thank you very much. माझ्या कमेंट, अरे ताई दिसतायत, मी तुझ्या कमेंट वाचते पण आहे. कमेंट तुझ्या दिसतायत आणि तुझ्या कमेंट मी वाचत पण आहे ताई.
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Signal signal.